डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी पती अनंत गर्जे यांच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेतला. डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांनी याबाबत शंका व्यक्त करत या संपूर्ण घटनेचा सखोल तपास व्हावा अशी मागणी केलेली आहे. याबाबत वरळी पोलीस स्टेशन येथे बी एन एस अंतर्गत गुन्हे दाखल असून आज पहाटे या घटनेतील मुख्य आरोपी अनंत गर्जे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं देखील हा संपूर्ण तपास निष्पक्षपाती व्हावा, तसंच हा तपास होत असताना शवविच्छेदनाचा जो काही अहवाल येईल त्यानुसार देखील पुढील तपास व्हावा अशा सूचना पोलिसांना दिलेल्या आहे. या निमित्तानं मला आवर्जून सांगायचं आहे, अशा अनेक घटना जेव्हा समोर येतात त्यावेळेस सासरी नांदत असताना तेथील त्रासाला कंटाळून आपलं आयुष्य गमावण्यापेक्षा मुलींनी खऱ्या अर्थानं जो काही त्रास होतो त्याची तक्रार तुम्ही राज्य महिला आयोगाला करा, भरोसा सेलला करा, वन स्टॉप सेंटरला करा, पोलिसांकडे करा, जिथे कुठे असेल तिथं आपण मदत मागू शकता. न्यायाची दाद मागवण्यासाठी निश्चितपणाने ही सर्व व्यासपीठ तुमच्यासाठी आहे. आणि माहेरच्या लोकांना देखील मला आवर्जून सांगायचंय, सासरी नांदत असणाऱ्या मुलीला सुद्धा माहेर हे तुमचं आहे हे सुद्धा तिला शब्द, एक विश्वास या निमित्तानं आपण आवर्जून दिला पाहिजे. या संपूर्ण घटनेचा तपास, त्याच्यासाठीचा पाठपुरावा हा राज्य महिला आयोगाच्या वतीनं केला जाईल. यामध्ये आम्ही सर्वजण डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबासोबत आहोत आणि हा तपास पूर्ण होईपर्यंत याचा पाठपुरावा केला जाईल.